सर्वसामान्य घरगृहिणी म्हणा, महत्वाचं म्हणजे बाकी शिक्षण वगैरे हा तर विषय असतो, पण ह्या छोट्या मोठ्या ज्या गोष्टी असतात त्याकडे आपले बऱ्याचशा महिला किंवा तरुण वर्ग दुर्लक्ष करतो, कारण की खर्चिक बाबी असतात, त्याच्यामध्ये वेळ हा विषय असतो. तर आज कॉर्पोरेशनच्या माध्यमातून आणि आपले डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, शिंदे साहेब मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विचारातून झालेल्या त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज हा जो कार्यक्रम युवा सेना जितेंद्र पाटील जिल्हाध्यक्ष आणि कविता गावंड यांच्या सहकार्याने आणि शिवसेना पक्षाच्या मध्यवर्ती शहर शाखेच्या सहकार्याने हा कार्यक्रम तरुणांसाठी हा जो राबवला गेला, याच्यामध्ये बरेचसे विषय आहेत. इलेक्ट्रिशियन आहे, डिजिटल मार्केटिंग आहे, ग्राफिक डिझायनिंग आहे, ऑफिस एक्झिक्युटिव्हचं मोफत आहे, AC fridge repairing आहे, सोलर PV, त्यानंतर BSF मोफत, ऑटो कॅड, नर्सिंग असिस्टंट वगैरे असे बरेचशा इथे गोष्टी आहेत की त्या एक 22 दिवसाच्या कोर्समध्ये ते तुम्हाला होणार आहे. म्हणजे जी प्राथमिक जी गरज आहे ती तुम्हाला इथे उपलब्ध होणार आहे, जेणेकरून भविष्यात तुम्हाला त्या गोष्टीची ओढ व्हावी, त्या माध्यमातून तुम्ही कुठेतरी फक्त नोकरी या विषयाने हे न ठेवता कुठेतरी धंद्याकडे तुम्ही वळावं, हा याच्यामधला मुख्य उद्देश आहे. जय महाराज. वास्तविक तुम्ही
मुख्यतः आपण पाहायला गेलो तर हा जो कोर्स आहे हा UPSC, MPSCच्या विद्यार्थ्यांना एक विषय म्हणून शिकवला जातो, जो पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट नावाचा कोर्स आहे, ज्याला आपण मराठीमध्ये व्यक्तिमत्व विकास असं देखील आपण त्याला बोलतो. सर्वात पहिले बघायला गेलो तर खूप खर्चिक कोर्स आहे तो. आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसंच आपले लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय कविताताई गावंड आणि आमचे युवा सेनेचे जिल्हाप्रमुख जितेनदादा पाटील यांच्या मार्फत त्यांनी तो मोफत कोर्स ठेवलेला आहे. आत्तापर्यंत भारतामध्ये या 30,200 तरुणांना या संधीचा फायदा झालेला आहे. तो आपल्या लोकसभेमध्ये आता त्याहून जास्त तरुणांना आपण संधी देऊ या निमित्ताने आपण हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त लाईट हाऊस डोंबिवली व शहर शाखा डोंबिवली या माध्यमातून हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
नियोजन म्हणजे आपला जे माजी मुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. ह्या कार्यक्रमाच्या आयोजनच्या पाठचा हेतू म्हणजे आपले जे महिला, मुली, मुलं आहेत ज्यांना नोकऱ्या नाहीयेत, ज्यांना स्किल डेव्हलपमेंट माहिती नाहीये, ती स्किल डेव्हलपमेंटचं त्यांच्या लाईट हाऊसच्या माध्यमातून त्यांना प्रॅक्टिस करून त्यांना तिथेच नोकरीची सुविधा देऊन त्यांना नोकरी कशी लागेल ह्याच्या पाठचा हेतू आहे.
नियोजन म्हणजे आपला जे माजी मुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. ह्या कार्यक्रमाच्या आयोजनच्या पाठचा हेतू म्हणजे आपले जे महिला, मुली, मुलं आहेत ज्यांना नोकऱ्या नाही आहेत, ज्यांना स्किल डेव्हलपमेंट माहिती नाही आहे, ती स्किल डेव्हलपमेंटचं त्यांच्या लाईट हाऊसच्या माध्यमातून त्यांना प्रॅक्टिस करून त्यांना तिथेच नोकरीची.